पैलवान मंडळी, पंच मंडळी, कुस्ती शौकीन आणि सर्व इथं उपस्थित असलेले आणि लाईव्ह सर्व बघणाऱ्यांना माझे एक कळकळीची विनंती आहे. कुस्ती हा आपल्या आयुष्यातील एक पार्ट आहे, आपलं आयुष्य नाही. जी वस्ताद मंडळी सातारा जिल्ह्यात कुस्तीसाठी धडपडत आहेत त्यांनी एकच माझी विनंती आहे की डोपिंग पासून आपला पैलवान लांब ठेवा.
वा वा, जरा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा या वाक्यासाठी. सगळ्यांची तीच मागणी आहे, मनामध्ये पण होटावरती येत नाही. बोला पुढे.
कारण पैलवान लहान लहान मुलं सर आपण बघितलं इंजेक्शन घेताना दिसते ती. तुम्हाला कसं इंजेक्शन घ्यायचं असतं, त्यापासून काय फायदा आहे ही कुठल्याही वस्तादाला माहित नाही. लहान लहान मुलं आज मृत्युमुखी प- पडायला लागली ती. काय काय मुलं कुस्ती सोडल्यानंतर सुद्धा डोपिंग घ्यायची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. तुमचे आई वडील, तुमची वस्ताद मंडळी तुमच्या खूप प्रेम करत्या, तुमच्यासाठी आयुष्य आपलं पणाला लावलेलं असतं आई वडिलांनी. त्यामुळे तुम्ही स्वतःसाठी बी धोकादायक गोष्ट करून घेताय आणि आपल्या पालकांच्यासाठी पण घेताय. हिथं आज धना काय ती काका, माझी एकच विनंती राहील की आपण पुढच्या वर्षी डोपिंगची चाचणी जिल्हा लेवलला घेऊया, जेणेकरून की आपला आदर्श सगळ्या महाराष्ट्रातल्या जिल्हा चाचण्या जिल्हा घेतलेली आणि महाराष्ट्रातून डोपिंग हद्दपार होईल तरच आपली कुस्ती वाचणार आहे, नाहीतर कुस्ती हद्दपार झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. खूप सिरियस गोष्ट बोलतोय मी. तर सर्व पंच मंडळींना, वस्ताद मंडळींना माझी विनंती आहे, डोपिंग कोणीही करायचं नाही. इथं शपथ आपण घेऊया तरच ही कुस्ती वाचणार आहे, एवढी माझी विनंती आहे.
धन्यवाद आबा.